प्रतिष्ठित असलेल्या कासट परिवारामधील तसे माझे मित्रच सगळे, अमरीश असेल, अतुल असेल, अमित असेल, हे सगळे माझे शालेय जीवनापासूनचे मित्र आहेत. आणि ज्या पद्धतीने तो व्हिडिओ मी पाहिला की त्यांच्यावर मारहाण त्या ठिकाणी झालेली आहे, त्या मारहाणीचा सर्वप्रथम आपण सर्वजण निषेध करण्यासाठी इथं आलेलो आहे. मारहाण करणारे कोण आहे, काय आहे, ते कुठल्या राजकीय पक्षाचे, याच्याशी आपल्याला कुठले कर्तव्य नाही. ज्यांनी मारहाण केली त्याच्यावर कठोर कारवाई झाली असेल, ते आमचे कार्यकर्ते असतील तरी झाली पाहिजे. याच्याबद्दल कोणाच्याही मनात शंका असण्याचं काही कारण त्याच्यामध्ये नाही. कासट परिवार आणि विशेष करून हे तिघ जण पण हे अतिशय मितभाषी आणि प्रत्येकाशी चांगलं वागणारे हे तिघ जण आहे. म्हणजे यांच्याकडून कुठं मारहाण होऊ शकते या गोष्टीवरच माझा विश्वास नाही. म्हणजे हे स्वतःहून काही करू शकतात या गोष्टीवर माझा कुठला विश्वास नाही. आणि म्हणून या तिघांना न्याय देण्यासाठी आपण सगळेजण इथं आलेलो आहे. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की खरं तर याच्यामध्ये DYSP साहेब, सगळ्यात मोठी चूक जी आहे ती तुमच्या PIची आहे. जे ढुमणे नावाचे तुमचे PI आहे, तालुक्याचे PI, एक महिन्यापूर्वी त्या तिथं अशाच पद्धतीची एक घटना घडली आणि ज्याच्यामध्ये दोन कार्यकर्त्यांमध्ये मारामाऱ्या झाल्या. त्या लोकांना कामावून काढून टाकण्यात आलं. कामावून काढून टाकल्यानंतर PIनी पत्र दिलं टोल मॅनेजरला. एक महिन्यापूर्वी अशीच कैलास भाऊ तिथं घटना घडली, दोन गटांमध्ये मारामाऱ्या झाल्या, त्या लोकांना काढून टाकलं कामावरून. PI ढुमणेंनी पत्र दिलं टोल मॅनेजरला की यांना परत कामावर घ्या.
धिक्कार असो, धिक्कार असो, अशा अधिकाऱ्यांचा धिक्कार असो.
मुळात जर एक महिन्यापूर्वी झालेल्या घटनेतच जर त्यांनी बंदोबस्त केला असता त्या तिथं मारामारी करणाऱ्यांचा, तर परत अशा प्रकारची घटना घडण्याची हिंमत कोणी केली नसती. त्याच्यामुळे ढुमणेंना तुम्हाला असं कसं पत्र देऊ शकता ते?
सस्पेंड करायला.
रात्री नाही साहेब, ते केलं पाहिजे.
असं
गुंडागिरी नहीं चलेगी.
ढुमणेंना एक मिनिट, माझं त्या PIने काय पत्र दिलं की गुन्हा दाखल झाला आहे, परंतु याच्यातून काही निष्पन्न होत नाही. अरे निष्पन्न होत नाही तर गुन्हे मागं घे, कामावर घे, सांगणारे तुम्ही कोण? आणि त्याच्यामुळं तिथं अशा पद्धतीच्या घटना घडल्या आहेत. तिथे जे गुंड प्रवृत्तीचे जे मुलं काम करतात त्या सगळ्यांना घरी पाठवून देण्याची गरज आहे. हे टोल नाका बंद झाला पाहिजे नाही झाला पाहिजे तो नंतरचा मुद्दा आहे, तो नॅशनल हायवेचा मुद्दा आहे, आपण त्याच्यात काय करायचं काय नाही तो मुद्दा नंतरचा आहे. परंतु भांडणं करणं तिथं आणि आरेरावीने बोलणं हे आपण सहन करू शकत नाही. आणि त्याच्यामुळं तो जो समजा मारहाण करणाऱ्या त्यांचे फोटो आमच्या बरोबरचे पण सगळीकडे व्हायरल झाले, ते काँग्रेसचे कार्यकर्ते सांगितलं जरी असले तरी महाराणीला पाठिंबा नाही आणि त्यांच्यावर कठोर कारवाई ही झालीच पाहिजे. धुमनेंनी असं पत्र का दिलं याची चौकशी तुम्ही केली पाहिजे. टोल नाक्याच्या मॅनेजरला असं पत्र त्यांनी का दिलं याची चौकशी झाली पाहिजे. तिसरा मुद्दा म्हणजे त्या दिवशी रात्री मी मुद्दाम सगळी माहिती घेतली, तिथं सातपुते नावाचे तुमचे PSI का API हे घटनास्थळी गेले, घटनास्थळी गेले.
बरोबर
मग घटनास्थळी गेल्यावर त्या सातपुतेंनी जागेवर कारवाई का नाही केली हा देखील माझा प्रश्न आहे. का सातपुतेंनी सगळं बघितलं, भांडण निघून गेला? त्या सातपुतेला देखील तुम्ही तातडीने कारणे दाखवा नोटीस काढली पाहिजे.
या प्रकरणात त्यांनी फार हस्तक्षेप केलेला आहे सातपुतेंनी.
त्याचा संबंध काय?
सातपुतेंनी हे जर यांची मेडिकल टेस्ट न होता
नाही, जे परवा टोल नाक्यावरती कासट, अतुल कासट असेल त्यांच्या परिवाराला जी मारहाण करण्यात आली होती त्याचा निषेध करण्यासाठी आज इथं आम्ही आलो होतो. त्यापूर्वी मला ज्यावेळेस अमरीश मी दवाखान्यात जाऊन सुद्धा भेटलो, त्यांच्या दुखापती बघितल्या, गंभीर दुखापत होती, डॉक्टरांशी सुद्धा मी चर्चा केली होती. डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं होतं की अतिशय गंभीर त्यांच्या जीविताला म्हणजे त्यांचं नशीब चांगलं होतं म्हणून ते वाचले नाही, तर त्यामध्ये एक घातपात झाला असता. तर त्यामुळे मी टोल प्रशासनाला नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांना सूचना दिल्या होत्या. तर 2 जण आता त्यांनी कामावरून जे आहेत ते 2 जण काढून टाकलेले आहेत आणि पोलीस प्रशासनाशी सुद्धा जी बैठक झाली होती त्यामध्ये सुद्धा त्यांच्या 307 दाखल करण्याबाबत त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे मला वाटत नाही का त्यामध्ये कुठलं जी काही राजकीय अडचण होती, आता मला वाटतं ज्यावेळेस मी इथं सगळे पक्षाचे बघितल्यानंतर आणि त्यांनीच सांगितलंय का तो कुठल्या पक्षाचा असू त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यामुळे ती काय राहणार नाही. आणि चुकीच्या गोष्टीला जरी कुठला राजकीय पक्ष पाठबळ देत असेल, कुठला राजकीय नेता सांगत असेल तर अधिकाऱ्यांना आम्ही तसं सांगितलेलं आहे का चुकीच्या गोष्टीला कुठलाही राजकीय पक्षाचा प्रतिनिधी असेल सांगत असेल तर त्याला तुम्ही अजिबात पाठीशी घालू नका. त्यामुळं या घटनेचा, दुर्दैवी घटनेचा यापुढे असा प्रकार त्या टोल नाक्यावर होणार नाही यासाठी सुद्धा 2 दिवसामध्ये त्यांचे जे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत त्यांना सुद्धा आपण संगमनेरला बोलून त्यांच्यावर एक बैठक घेतोय. त्यावेळेस वाटल्यास व्यापारीचा एक प्रतिनिधी म्हणून एक प्रतिनिधीला मी त्या बैठकीला बोलवतो.
जय हिंद.
2 मिनिटं.
तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस.